नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. शाखा प्रमुखांचे ग्रामीण भागात मोठे योगदान. भास्कर जाधव. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उरण विधानसभा मतदारसंघातील निष्ठावंत शिवसैनिकांची संघटनात्मक मोट बांधण्यासाठी व पुढील आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी उरण तालुक्यातील मल्टीपर्पज हॉल टाउनशिप येथे करण्यात आले होते. यावेळी शिवसेना नेते भास्कर जाधव व उपनेते विश्वनाथ नेरुरकर यांनी यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांना सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी कोकण युवा सेना प्रमुख शिरसाट, जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर, JNPTचे विश्वस्त दिनेश पाटील, उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, उरण विधानसभा संपर्क प्रमुख महादेव घरत, रायगड जिल्हा युवा अधिकारी पराग मोहिते, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, जिल्हानिहाय वक्ता मनीषा ठाकूर, रायगड जिल्हा महिला संघटिका सुवर्णा जोशी, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, मेघा मिस्त्री, ज्योती म्हात्रे, संघटिका शिवविधी व न्यायसेवा उरण तालुका वर्षा पाठारे, उरण तालुका संघटक BN Daki, Panvel तालुका प्रमुख महेंद्र गायकर, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, संपर्क प्रमुख दीपक भोईर, द्रोणागिरी शहर शाखा प्रमुख जगजीवन भोईर, शहर संघटक महेश वर्तक, शिवसेना ग्राहक संरक्षण कक्षाचे तालुका संघटक ओमकार घरत, उरण शहर संघटक संदीप जाधव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी विविध मान्यवरांची भाषणे झाली. भाषणे संपताच महाराष्ट्र शासनाने हिंदी विषय सक्ती केल्याने शासनाचा निषेध करत त्या निर्णयाची होळी करण्यात आली. शासनाचा हिंदी सक्तीचा GR शासन निर्णय जाळण्यात आला. या मार्गदर्शन मेळाव्याला उरण, पनवेल, खालापूर तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सभागृह शिवसैनिकांनी खचाखच भरला होता. महिला भगिनींचीही उपस्थिती लक्षणीय होती. अतिशय सुंदर व जोशपूर्ण असा हा मार्गदर्शन मेळावा होता. या मेळाव्याने पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये वेगळाच उत्साह संचारला होता. या मेळाव्याला शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा उत्तम प्रतिसाद लाभला होता. या मेळाव्यामुळे उरण विधानसभा मतदारसंघ अधिक मजबूत होण्यास मदत होणार आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विठ्ठल ममताबदेंसह तृप्ती भोईर, उरण.
अत्यंत गरजेचं. मी सर्व शिवसैनिकांना सांगेन की आपण अनेक मित्रांची दगाबाजी बघितली, अनेकांच्या राजकारणामध्ये आपण दगाबाजी बघितली, पण मी एवढंच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये माझी फक्त एवढीच या शिवसैनिकांच्या वतीनं आपण राहणार नाही असं मनोबल.
आम्हाला बोलून दाखवला. मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण सर्व शिवसैनिक इथे जमलेलो आहोत. आपली निष्ठा उद्धवजींच्या पायाशी आहे, शिवसेनेच्या पायाशी आहे. आपण कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. इथं अनेक मिंदे शिंदे येऊन गेले, पण कोणाचं काही इथे चालत नाही.
महाराष्ट्रद्रोही सरकारचा, या देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.